आमदार अनुराधा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवत फुलंब्री शहरालगतच्या 14 जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तब्बल 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन देवगिरी कारखान्याचे संचालक तथा भाजपाचे माजी शहराध्यक्ष योगेश मिसाळ यांनी केले होते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अनुराधा चव्हाण या होत्या. भाजपचे जिल्हाध्यक्ष सुहास सिरसाट, शहर अध्यक्षा सुरेखा रघु यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. फुलंब्री तालुक्यातील 1000 जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना 2 वह्या, 2 पेन, 2 पेन्सिल, पट्टी, 2 रबर यांसारख्या साहित्यांचं वाटप करण्यात आलं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील विद्यार्थिनींसाठी हा उपक्रम मोठा दिलासादायक ठरला. यावेळी शिक्षक आणि पालकांनी योगेश मिसाळ यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. भाजपचे पदाधिकारी राजकीय कार्यातच नाही तर सामाजिक कार्यातही योगदान देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांना हातभार लावण्याचं सर्वत्र हा विषय चर्चेचा विषय ठरला आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल, त्यांची शैक्षणिक प्रगती वेगवान होईल असा विश्वास आमदार अनुराधा चव्हाण यांनी व्यक्त केला. यावेळी मंडळ अध्यक्ष सुचित बोरसे, सांडू जाधव, शिवाजी पाथरीकर, राजू प्रधान, सर्जेराव मेटे, विवेक चव्हाण, इलियास शहा, जनार्दन शेजवळ, देवराव राऊत, आनंदा ढोके, अकबर पटेल, गणेश राऊत, वाल्मिक जाधव, गजानन नागरे, रवींद्र काथार, सुमित प्रधान, सतीश मिसाळ, आवेश चिस्ती, सचिन शेरकर, विष्णुराम गुंजाळ, रत्नाबाई सोनवणे, संतोष मिसाळ, मनोज राऊत, विजय गंगावणे, संतोष सुरेश भैया यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शेवटी देवगिरी कारखान्याचे संचालक तथा माजी शहर अध्यक्ष योगेश मिसाळ यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. MCN news, Mahavir Jaiswal, Phulambri.